बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेचे प्रमुख असलेल्या मनोहर उर्फ संभाजी भिडे यांची वेगवेगळ्या ठिकाणची प्रसिद्ध होणारी मागील काही दिवसातील भाषणे राष्ट्रध्वजाचा अवमान करणारी, ध्वजसंहितेचा भंग करणारी आहेत. त्याचबरोबर धार्मिक तेढ निर्माण करून हिंसेला उद्युक्त करणारी आहेत. त्यामुळे 30 मार्च रोजी कोपरगाव शहरातील कलश मंगल कार्यालय येथे होणाऱ्या जाहीर सभेस परवानगी देऊ नये अशी मागणी कोपरगाव पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात समस्त आंबेडकरी संघटनांनी केली आहे. या निवेदनात म्हणण्यात आले आहे की कोपरगाव शहरासह तालुक्यात अनेक वर्षांपासून सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहत असून लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काही विघ्नसंतोषी लोक कोपरगावची शांतता भंग करून मतांचे राजकारण करण्यासाठी दोन समाजात तेढ निर्माण करण्यात प्रसिद्ध असणाऱ्या मनोहर उर्फ संभाजी भिडे यांना कोपरगाव शहरात बोलावणे म्हणजे गावाची शांतता भंग करण्याचा डाव असून प्रशासनाने संभाजी भिडेंच्या सभेस परवानगी देऊ नये आणि आमचा कोणत्याही संघटनेला विरोध नसून विरोध हा गावाची शांतता भंग करणाऱ्या मनोहर भिडे याला आहे व तरी सर्व गोष्टींचा विचार करून प्रशासनाने परवानगी देऊ नये, अन्यथा कार्यक्रम उधळून लावण्याचा इशारा आंबेडकरी संघटनांनी दिला आहे. दरम्यान निवेदन देण्यासाठी गेलेल्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी सांगितले की परवानगी देण्याचा अधिकार आमच्याकडे नसून तहसीलदार यांच्याकडे आहे, परंतु तहसीलदार म्हणतात की परवानगी देण्याचे अधिकार पोलीस स्टेशनला आहेत. नेमके निवेदन द्यायचे कोणाला व प्रशासन आमचा फुटबॉल करतंय का, असा सवाल समाजाने केला आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, कोपरगाव.
येत्या 30 तारखेला कलश मंगल कार्यालय या ठिकाणी 4:30 वाजता मनोहर कुलकर्णी उर्फ भिडे याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे काही संघटनेंनी आणि त्या कार्यक्रमाला सकल आंबेडकरी समाजातील सर्व संघटनेचा जाहीर विरोध आहे. मनोहर कुलकर्णीचा जर पूर्व इतिहास पाहिला तो ह्या देशाचं संविधान त्याला मान्य नाही, ह्या देशाची राष्ट्रगीत त्याला मान्य नाही. मध्यंतरीच्या काळात कोरोना कालखंड आला, कोरोनाच्या काळात लाखो ह्या देशातले नाही तर जगातले नागरिक मृत्युमुखी पडले कोरोनाला आणि तेव्हा त्याने एक वक्तव्य केलं होतं, कोरोना कोणाला होतो? षंढ लोकांना होतो. ज्या ज्या कुटुंबातला कोरोना काळात मृत्यू झालेला मनुष्य जो जो कोरोनाच्या याच्याने मृत्यू पावला असाल तो षंढ होता का? असे बेताल वक्तव्य करणारा मनोहर भिडे जर आला, त्याला महापुरुषांबद्दल आदर नाही, चुकीचा इतिहास सांगितला जातो आणि तो कायम ज्या ज्या ठिकाणी जाईल त्या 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 ठिकाणी वादग्रस्त वक्तव्य करतो. त्याला घटना मान्य नाही, महापुरुषांनी केलेले काम मान्य नाही, त्याला आंबेडकरी समाजाचा संघटनेचा तीव्र विरोध आहे. त्या कार्यक्रमाला पोलीस प्रशासनाला आम्ही आत्ता निवेदन दिलं. पोलीस प्रशासनाने आम्हाला उडवडीचे उत्तर दिले का आम्हाला सांगितलं आचारसंहिता आहे आणि आचारसंहितेच्या काळात सर्व कार्यक्रमाला परमिशन देण्याचं काम तहसीलदार साहेब करतात. आत्ता तहसीलदार साहेबांना आम्ही सकल आंबेडकरी समाजातील सर्व कार्यकर्ते सर्व संघटनेचे पदाधिकारी जेव्हा निवेदन देण्यासाठी गेलो, त्यांनी आम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं का निवडणूक काळातल्या परवानग्याच फक्त माझ्याकडे, बाकीच्या कार्यक्रमाच्या परवानग्या ह्या पोलीस प्रशासनाकडे असता. पोलीस प्रशासन उडवाउडवीचं जर उत्तर देत असेल तर 30 तारखेचा कार्यक्रम आंबेडकरी जनता उधळून लावल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनची राहील, प्रशासनाची राहील. कारण आंबेडकरी जनता जी संविधानाला मानणारी, ती कायद्याला मानणारी, तिचा अभ्यास जेवढा आहे तेवढा पोलीस प्रशासनापेक्षा आमचा कायद्याचा अभ्यास जास्ती. त्यांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देऊ नये. जर उडवाउडवीचे उत्तर देत असेल तर पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. कारण पोलीस प्रशासनाने आम्हाला आत्ता जे उत्तर दिलेले ते आमचं समाधान झालेलं नाही. तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक देशमुख साहेब यांच्या बोलण्यात तफावत आढळते. मग ते आम्हाला जर चेंडू फुटबॉल करीत असेल तर पोलीस प्रशासनाने त्याची जबाबदारी घ्यावी आणि 30 तारखेच्या कार्यक्रमाला जर मनोहर भिडेच्या कार्यक्रमाला पोलिसांनी जर परवानगी दिली तर मी खात्रीने सांगतो, जेवढ्या संख्येने तिथं लोक येतील कार्यक्रमासाठी त्याच्या दुपटीने आंबेडकरी जनता त्या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही आणि तो कार्यक्रम उधळून लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कारण हे भीमाचं रक्त आहे. एवढं बोलतो. जय भीम, जय भारत.